नमस्कार, मी Priya shelar आणि आज तुमच्यापुढे सादर करणार आहे स्वतःच स्वतःवरती लिहिलेली एक कविता. मनी दाटलेत विषयांचे ओझे, मनी दाटलेत विषयांचे ओझे, अंतरीचे बोल मात्र ओठी येईना, अंतरीचे बोल मात्र ओठी येईना. तरी देखील करते मी हिंमत अंतरीचे बोल बाहेर आणण्याचा, तरी देखील करते मी हिंमत अंतरीचे बोल बाहेर आणण्याचा, पण ओठी मात्र शब्द फुटेना. कोणी विचारताच मला एखादा प्रश्न, देते मी त्याचे उत्तर ठाम बरं का. कोणी विचारताच मला एखादा प्रश्न, देते मी त्याचे उत्तर ठाम. पण का कोणास ठाऊक बोलता बोलता अचानक हरवून बसते मी माझं देहभान. पण का कोणास ठाऊक बोलता बोलता हरवून बसते मी माझे देहभान. शब्द बदलतात, विचारांना अर्थ फुटतात. शब्द बदलतात, विचारांना अर्थ फुटतात. येतं मनामध्ये की काय करू शकतेस तू, येतं मनामध्ये काय करू शकतेस तू. मग मात्र मी आठवते शिवरायांच्या जिजाऊंना, झाशीच्या राणीला, जिने लिहायला शिकवलं त्या सावित्रीबाईला आणि भीमाई भीमाईच्या रमाईला. मग मात्र आत्मविश्वासाने राहते उभी, मग मात्र राहते आत्मविश्वासाने उभी आणि म्हणते स्वतःला, मनात जर आणलंस ना तर करू शकतेस तू काहीही, मनात जर आणलंस ना तर करू शकतेस तू काहीही. फक्त ऐकतंय ना, फक्त चंचल मनाला घे मुठीत आणि घे नवी भरारी. चंचल मनाला घे मुठीत आणि घे नवी भरारी. होईल स्वप्नपूर्ती आणि उज्ज्वल भविष्य साकारही, होईल स्वप्नपूर्ती आणि उज्ज्वल भविष्य साकारही. नको ठेवू आशा अपेक्षा नातलगांकडून, नको ठेवू नातलगांकडून काही आशा अपेक्षा. घडव तू स्वतःला, घडव तू स्वतःला. प्रवास आहे तुझ्या एकटीचा आणि तुझ्या एकटीलाच तो करायचा. प्रवास आहे हा तुझ्या एकटीचा आणि तुझ्या एकटीलाच तो करायचा. धन्यवाद. कशी वाटली मला नक्की सांगा, कुठे चुकले कुठे बरोबर आहे, आणि तुमची प्रतिक्रिया नक्की मला कळवा. खूप खूप धन्यवाद.